नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा पोह्यांचा डोसा. रेसिपी एकदम सोपी आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम मऊसूत असा हा डोसा बनला जातोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये मी एक वाटी पोहे घेतलेत. ते दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथे मी पोहे स्वच्छ धुवून घेतलेत. आता त्याच्यामध्ये त्याच वाटीच्या प्रमाणात एक वाटी मी रवा घेतलाय आणि त्याच वाटीच्या प्रमाणात मी अर्धी वाटी दही घेतले. दही जास्त आंबट नसावं. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा हे मिश्रण मिक्स करायचं आहे. इथे मी साधारणतः एक वाटीभर पाणी घालून हे मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी आपण हे भिजायसाठी ठेवायचं आहे. आता आपण एकीकडे डोशासोबतची चटणी बनवूया. त्यासाठी पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हरभरा डाळ आणि उडीद डाळ घालून ती परतून घ्यायची आहे. याप्रमाणेच तुम्ही एकदा चटणी नक्की ट्राय करा. चवीला खूप भन्नाट अशी ही चटणी लागते. आता याच्यामध्ये एक छोटा मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला आहे, तो घालून परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालून हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर एक इंच आल्याचा तुकडा बारीक कट करून घालायचा आहे व पुन्हा हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचे आहे आणि पुन्हा हे मिश्रण मिक्स करायचं आहे.
सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर ते गार झाल्यावरती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला ते छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी छान बारीक अशी चटणी वाटून घेतली. आता ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालू शकता. आता एका तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे, मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे आहे हरभरा डाळ, त्याचबरोबर चिमूटभर उडीद डाळ आणि कढीपत्ता. आता हे मिश्रण चटणीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपली चटणी आता इथे तयार आहे. आता आपण डोशासाठी जे बॅटर भिजत ठेवलं होतं ते घ्यायचं आहे आणि पुन्हा ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सर्व मिश्रण घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे छान व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे आपलं मिश्रण बनलं गेलं पाहिजे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून पुन्हा हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर इथे मी अर्धा चमचा खायचा सोडा घेतलाय, तो घालायचा. त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून पुन्हा हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मिश्रण बनलं गेलं पाहिजे. आता पॅनमध्ये तेल घालून तेल छान पॅनला लावून घ्यायचं आहे. एक वाटी पीठ घेऊन ते पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपल्या डोस्याला छान असे बबल्स सुटलेले आहेत. छान जाळीदार डोसा आपला इथे बनला गेला आहे. आता हा डोसा परतून घ्यायचा आहे. वाव, तुम्ही इथे बघू शकता आपल्या डोशाला काय सुरेख रंग आला आहे. आता दोन्ही बाजूने डोसा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता पुन्हा एक डोसा आपण इथे बनवून बघूया.
पुन्हा पॅनमध्ये बॅटर घालून डोसा प पसरून घ्यायचा आहे. इथे बघू शकता छान असे जाळीदार डोसे आपले बनले जात आहेत. अशा छान छान रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. इथे तुम्ही बघू शकता मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा स्पंची डोसा आपला इथे बनला गेला आहे. एकदम मऊसूत आणि चवीलाही भन्नाट असा लागणारा हा डोसा एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.